नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या अर्णव ईश्वरीच्या आईला नाही नाही ते बोलत असं, तुमचं मन भरलं नाही का माझ्या आईला मारून? आता माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही तुमची पोरगी पाठवली आहे, हे कसं काय तुम्ही असं केलं आणि काय संबंध आहे तुमच्या बाबा माझ्या बाबाचा आणि तुमचा, सांगा मला आधी. पण आता ईश्वरीच्या आईला काही समजत नसतं. ईश्वरीची आई डोक्याला हात लावून खूप रडत असते. तेव्हा ती म्हणते की माझा यामध्ये काही संबंध नाही आहे, यामध्ये माझा काहीच हात नाही आहे, जावई बाबू तुला तुम्हाला समजत कसं नाही? तेव्हा आता इकडे अर्णव म्हणतो नाही मग कसं समजत नाही, तुम्ही माझ्या आईला, तुमच्यामुळे माझी आई गेली आणि आता माझ्या आयुष्यात तुमची पोरगी पाठवली. तेव्हा दुसरीकडे आता ईश्वरी बाहेर आलेली असते. तर आता अर्णवसुद्धा बाहेर येतो आणि म्हणतो घे आता तू तुझं प्र माझ्यावर प्रेम नसतानासुद्धा तू माझ्याशी लग्न केलं, तुझ्या आईने तुझं लग्न माझ्यासोबत लावून दिलं आणि आता तुझं प्रेम नव्हतं ना, मग तू आता अशीच राहा आयुष्यभर बिना प्रेमाची, आता तुझा आणि माझा काही संबंध नाही, असं म्हणून तो ईश्वरीला खूप बोलतो आणि ईश्वरीलाही खूप रडू येत असतं. ईश्वरी म्हणते नाही अर्णव सर, तुमचा गैरसमज होतो आहे. पण आता इकडे अर्णव काही ऐकायला तयार नसतो. अर्णव गाडीत बसतो, गाडी पुढे नेतो पुढे नेतो आणि लगेच मागे आणतो. तेव्हा आता ईश्वरी दरवाजा ओपन करते आणि गाडीमध्ये बसते. तर आता अर्णवला खूप राग आलेला असतो. तर मंडळी आता अर्णव आणि ईश्वरीमधला म्हणजे नात्यातला दुरावा कमी होईल का, दूर होईल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल की त्या अर्णव आणि ईश्वरी काय ईश अर्णव कोणतं पाऊल उचलतो हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.